नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, prahar news मध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. अनुदानाबाबत महत्त्वाची माहिती. काल सकाळपासून संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षक आस लावून बसलेला होता. सगळीकडे आशेची निराशा झाली, पण आशेच्या किरणातून एक किरण आशेचा नेहमी येत असतो. मंत्रिमंडळ बैठकीत आपली फाईल मंजूर झाली नाही, त्यामध्ये काही तांत्रिक बाबी होत्या, त्यासाठी दोन दिवसांपूर्वी मीटिंग आयोजित केली होती. ती मीटिंग काल झाली. त्यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व शिक्षणमंत्री होते. यामध्ये जे काही अडचणी किंवा शंका होत्या त्याबाबत चर्चा होऊन ती फाईल परिपूर्ण झाली. याबाबत शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी महत्त्वाची आक्रमक भूमिका घेतली व त्यांनी शिक्षकांना दिलेला शब्द आजपर्यंत चाललेली चालढकल याबाबत माहिती सांगितली. शिक्षणमंत्री महोदयांनी सांगितले की येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत आपला विषय निश्चित येईल. आजचा पूर्ण दिवस आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी या प्रश्नाबाबत त्यांच्या सोबत असलेल्या शिलेदारासोबत आज पूर्ण दिवस प्रयत्न करून फाईल अंतिम टप्प्यात आणण्याचे काम केले आहे. शेवटी संध्याकाळी चर्नी रोड येथील कार्यालयात माननीय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांची भेट घेतली व त्यावेळी शिक्षणमंत्री महोदयांनी सर्व उपस्थित शिक्षकांना सांगितले की फाईल पूर्ण झाली असून येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत विषय घेण्यात येईल. वरील भेटीवेळी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या सोबत अनेक शिक्षक उपस्थित होते. ही माहिती आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या झालेल्या फोनवरील चर्चेवरून देण्यात आली आहे. कोल्हापूर येथे सुरू असलेले आंदोलन हे शांत नाही. आम्ही इथे असलेल्या लोकप्रतिनिधी यांना आमच्या पद्धतीने माहिती घेत आहोत, पण गप्प बसणार नाही. आताची परिस्थिती थोडी वेगळी आहे, आम्ही सर्व बाजूनी प्रयत्न करीत आहोत, अशी माहिती खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. आपण जर नवीन असाल तर आताच prahar news YouTube channel like तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.